नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रुपेश गळवे, श्री सिद्धनाथ गांडूळ खत प्रकल्पात स्वागत आहे. मित्रांनो, शेतीमध्ये गांडूळ खत घातल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये कोणकोणते फायदे होणार आहेत ते आज आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या मातीची सुपीकता वाढणार आहे. गांडूळ खत हे जमिनीमध्ये घातल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थांची मात्रा ही शंभर टक्के वाढणार आहे. आपल्या पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेले सूक्ष्म पोषक घटक म्हणजे की मायक्रोन्यूट्रिएंट्स मायक्रोन्यूट्रिएंट्स आपल्या झाडांना भरपूर प्रमाणात आपल्याला मिळणार आहे त्या गांडूळ खतामुळे. त्याच्यानंतर आपल्या पिकांची वाढ ही सुधारणार आहे. गांडूळ खतामध्ये आपल्याला नायट्रोजन असतोय, फॉस्फरस असते आणि पोटॅश असते, जे आपल्या पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेले तीन घटक असतात. हे आपल्या पिकांना भरपूर प्रमाणात मिळतात. जसे की आपल्या त्या मिळाल्यानंतर आपल्या पिकांच्या मुळां मुळे ती मजबूत राहतात आणि मजबूत राहिल्यामुळे आपल्या पिकांची वाढ ही चांगल्या प्रकारे झालेली दिसून येत असते. त्याच्यानंतर मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. तर गांडूळ खत हे जमिनीमध्ये घातल्यानंतर आपल्या मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढल्यामुळे आपल्याला बाष्पीभवनाचं प्रमाण हे कमी झालेलं दिसून येत असतं. वारंवार पिकांना पाणी देण्याचं जे प्रमाण असतं ते कमी राहतं आणि कोरड्या भागातसुद्धा पीक तग धरून ठेवण्याचं काम सुद्धा चांगल्या प्रकारे करत असतं. त्याच्यानंतर माती भुसभुशीत होऊन हवेची खेळती स्थिती सुधारते. तर मित्रांनो, गांडूळ खत हे जमिनीमध्ये घातल्यानंतर आपली माती ती भुसभुशीत राहते आणि भुसभुशीत राहिल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये हवा खेळती राहते आणि हवा खेळती राहिल्यामुळे आपल्या पिकांच्या मुळांना ऑक्सिजन ही भरपूर प्रमाणात मिळतो. त्याच्यानंतर मातीमध्ये सूक्ष्म आणि उपयोगी जीवाणूंची संख्या वाढते. गांडूळ खतामुळे आपल्याला फायदेशीर जीवाणूंच्या संख्येत ही वाढ झालेली दिसून येत असते, जे आपल्या पिकां जे आपल्या झाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. त्याच्यानंतर पिकांची रोगप्रतिकार क्षमता वाढते. झाडांना नैसर्गिक प्रतिकारक शक्ती ही मिळते, जे जेणेकरून आपल्या बुरशीजन्य आणि अन्य रोगांचा प्रादुर्भाव हा कमी राहतो. गांडूळ खत वापरणे म्हणजे काय? तर मित्रांनो, गांडूळ खत वापरणे म्हणजे आपल्या मातीची गुणवत्ता सुधारून चांगल्या उत्पन्नासाठी आणि सेंद्रिय उत्पन्नासाठी एक उत्तम मार्ग म्हणजे गांडूळ खत. गांडूळ खत वापरून अधिक उत्पन्नासाठी आणि टिकाऊ शेतीसाठी गांडूळ खताचा वापर हा शंभर टक्के करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ऑर्गॅनिक फार्मिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.